झारखंडमध्ये ज्योती मौर्यासारखा एक प्रकार घडलेला आहे. येथे पतीने मोलमजुरी करून पत्नीला शिकवलं, तिला नोकरीला लावलं, मात्र त्यानंतर तिने जे केलं ते पाहून सर्वांना धक्काच बसला. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. घरच्या परिस्थितीमुळे कन्हैया पंडित यांनी सुरुवातीला आढेवेढे घेतले, मात्र पत्नीच्या इच्छेपुढे त्यांनीही मान झुकवावी लागली. पत्नीला आधी महाविद्यालयीन आणि त्यानंतर नर्सिंगचे शिक्षण दिले. यासाठी त्यांनी कर्जही घेतले. कन्हैया यांनी पत्नीच्या नर्सिंग कोर्ससाठी 2 लाख रुपये फी भरली. तसेच 2 वर्षाच्या शिक्षणासाठी 2.5 लाखांचा खर्च केला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कल्पनाने जुमावती नर्सिंग होममध्ये कामास सुरुवात केली. दुसरीकडे कन्हैया ट्रॅक्टर चालवून आणि मोलमजुरी करून कर्जाची परतफेड करत होता. 200 ते 250 रुपये रोजाने कर्ज कसे चुकवणार असे म्हणत पत्नीने त्यांना बाहेर जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे कन्हैया गुजरातला कामासाठी गेले. अनेक दिवसांनी घरी आल्यानंतर कन्हैया यांना पत्नीचे वर्तन बदलल्याचे जाणवले. ती दिवसरात्र कामासाठी बाहेर राहू लागली. पती पत्नीमधला संबंधही पहिल्यासारखा राहिलेले नाही. 28,000 रुपये आणि सोन्याचे दागिने घेऊन पत्नी फरार झाल्याची तक्रार कन्हैया यांनी पोलिसात केली. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेत कल्पनाला फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात यश आले नाही. पत्नीला शिकवण्यासाठी जो खर्च झाला आहे तो आपल्याला परत मिळवून देण्याची मागणी पतीने केलेली आहे. तसेच मुलाची कस्टडीही त्यांनी मागितलेली आहे.